मदत म्हणजे package घोषित करण्यात आलेलं आहे, याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी मोहन जाधव, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे आणि आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी आसिफ मुरसल. सुरुवातीला मी मोहनकडे जातोय. मोहन, ही जी मदत घोषित करण्यात आलेली आहे, बरं जे नुकसान झालंय ते या मदतीच्या माध्यमातूनही भरून निघेल हे काही सांगता येत नाही, पण जी मदत घोषित झालेली आहे वेगवेगळ्या स्वरूपातली आणि त्यातले निकष लक्षात घेता लोकांच्या काय प्रतिक्रिया?
खरंच रायगडला असे खूप संकट आले, कोरोनाचे संकट आहे, चक्रीवादळाचं संकट आहे, आता हा पुराचा संकट आहे. पूर्ण संसार ते संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत आणि हा जो package जाहीर झालेला आहे तो package या लोकांपर्यंत पोहोचेल की नाही? आपण आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया की हे जे package आता जाहीर झालेलं आहे, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय नुकसान झालेलं आहे आणि हा जो नुकसान जी भरपाई मिळेल तो तुमच्या तोपर्यंत आतापर्यंत पोहोचले का?
पंचनामे तर केले जातात लोकांनी. सरकारतर्फे package पण जाहीर होतं, पण आमच्यापर्यंत पोहोचायला खूप टाइम होतो आणि आमच्यापर्यंत ज्यावेळेस गरज आहे तेव्हा पोहोचत नाही. गरज संपल्यावरती ते पोहोचून उपयोग काय, आणि पोहोचणं तर कठीणच होतं, लवकर तर पोहोचतच.
तुम्ही काय सांगाल, तुमचं आता सरकारने जाहीर केलेला आहे मदत, तुम्ही काय सांगाल, तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही आणि आतापर्यंत खूप मदत आलेली आहे, पोहोचलेली आहे?
काय असतं माहिती आहे का, काही सरकार मदत करते, परंतु काही मध्यस्थ असतात किंवा काही पुढारी लोक किंवा आणखीन काही, तर त्यांचे कागदपत्र वगैरे ह्या गोष्टी मिळेपर्यंत टाइम होतो. परंतु अशा गोष्टी होताना सुद्धा काय लोक कुठून ना कुठून धावपळ करून पेपर वगैरे पोहोचवतात, परंतु त्यांना वेळेत पैसे किंवा आणखी काय मदत जे सरकार करतो ती वेळेत कधी मिळतच नाही. मग अशा लोकांनी एवढा नुकसान होऊन सुद्धा त्यांचे म्हणजे घरं दारं जे काय आहे, पाणी घुसून काय नुकसान झालं निसर्गाने केलेलं आहे, ठीक आहे निसर्गाने केले, पण सरकार मदत करून करत असताना सुद्धा काय त्यांच्यापर्यंत का वेळेत पोहोचत नाही? वेळेत पोचायला पाहिजे. अशा गोष्टी का घडतात? बाकी काय नाही, त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
आपल्यासोबत काही आदिवासी आहेत, आपण त्यांना विचारूया. तर आतापर्यंत जे संकट आले, तुमच्यापर्यंत मदत पोहोचली आहे आणि आता परिस्थिती काय?
आता परिस्थिती आमची आहे का, जसे आम्हाला आता नुकसानी जाम झाली केलेली आहे. आम्हाला आतापर्यंत मदत सरकारतर्फे भेटलेली नाही.
खरंच या लोकांना मदत ही गरज आहे. खूप संसारांचे संसार पूर्ण गेलेले आहेत, घरात काहीच राहिलं नाही. महाड पोलादपूरला ही जास्तीत जास्त मदत मिळावी ह्या लोकांची अशी मागणी आहे.
मिळणारी मदत जी आहे ती लवकरात लवकर मिळावी, वेळेत मिळावी आणि जी मदत मिळते ती काही फार पुरेशी नाही अशी देखील भावना जी ती व्यक्त व्यक्त होताना दिसते. जाऊयात शिवाजी, आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे आपल्याबरोबर आहे. शिवाजी, कोकणाने फार भोगलं या सगळ्या पुराच्या कालावधीमध्ये, घरं वाहून गेली, शेतीचं नुकसान झालं, दुकानांमध्ये पाणी घुसलं, अशा वेळी करावं काय हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि त्यात ही जी मदत आता घोषित करण्यात आली, ज्याची वाट बघितली जात होती, लोक समाधानी आहेत का?
या मदतीबद्दल लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. अगोदर निसर्ग चक्रीवादळ, नंतर तोक्ते चक्रीवादळ आणि आता पुन्हा एकदा महापुराने या कोकणवासियांना उद्ध्वस्त केलंय. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, लोक खूप हैराण आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जे सरकारचं package जाहीर झालेलं आहे त्या सरकारच्या पॅकेजमधून पदरी काय पडणार असं सुद्धा आता लोकांच्या मनामध्ये चिंता आहे. कारण जे पूर्ण घरं उद्ध्वस्त झालेत त्यांना 1.5 लाख रुपये मिळणार आहेत. छोटे व्यावसायिक जे आहेत त्यांना 10,000 रुपये मिळणार आहेत, परंतु त्यांचं खूप मोठं नुकसान झालंय, त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. सरकारकडून मोठा दिलासा मिळेल असं वाटत असतानाच आता त्यांच्या पदरी काही पडणार नाही अशी भावना व्यक्त केली जाते. माझ्यासोबत काही अभ्यासक आहेत, व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे. सर, मला सांगा, तुम्ही सरकारने जे package जाहीर केलंय या package बद्दल समाधानी आहात का? काय सांगाल तुम्ही अभ्यासक म्हणून?
सरकारने package चा आकडा दिलाय तो फार मोठा दिसतो दिसताना, मात्र प्रत्येकाच्या पदरी पडताना हे केवळ लोणचं चटणी जसं दिलं जातं त्या पद्धतीने आहे. ही अत्यंत त्रोटक अशी मदत आहे. दीर्घकालीन उपाययोजनांची अत्यंत आवश्यकता आहे. मी लक्ष वेधू इच्छितो शासनाचं की याच फक्त दुकानदार आणि व्यावसायिक हेच इफेक्टिव्ह झाले नसून घरं आणि त्याचप्रमाणे शेतकरी हा सुद्धा बाधित झालाय. थोडं मागे जाऊया, निसर्ग चक्रीवादळ असेल, तौक्ते वादळ असेल, या ठिकाणी ज्यांचे छप्पर उडून गेली, घरं नेस्तनाबूत झाली, त्यांच्या पदरात 10,000 रुपये पडले. परवा तोक्ते वादळाच्या संदर्भात फक्त 4,500 रुपये हे एकरी बागायतदारांना मिळून गेले. असं काहीतरी चटणी भाकरी, चटणी आणि लोणचाची वाटप सरकारने केलंय, चेष्टा केली शेतकऱ्यांची. त्याचप्रमाणे परवा झालेल्या महापुरामध्ये चिपळूण लोटे परशुराम येथील काही कंपन्यांचा रासायनिक मिश्रित पाणी या महापुरात मिश्र झाल्यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालंय. याला जबाबदार कोण आणि शासन याच्याकडे गांभीर्याने बघणार का, असा सवालही आम्ही शासनासमोर उपस्थित करतोय. कारण एकंदरीतच ही मदत आहे ती अत्यंत त्रोटक आहे. दीर्घकालीन उपाययोजनाची आवश्यकता आहे. व्यापारी असोत, शेतकरी असो, नाहीतर घर नेस्तनाबूत झालेला नागरिक असू दे कोकणातला, त्याच्यासाठी 0 ते 2% दरांनी कर्ज उपलब्धता म्हणजेच दीर्घकालीन त्याला उभं राहायचं असेल तर त्याला या 5,000, 10,000, 50,000 ची गरज नाही, तर त्याला दीर्घकालीन उपाययोजनांची अत्यंत आवश्यकता आहे. तर उद्या कुठेतरी कोकणी माणूस उभारी घेऊ शकतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरडी का कोसळतात, त्याचप्रमाणे महापूर का येतात, नदींची खोली वाढवणं आदी गोष्टींकडेही लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीत शासनानं दीर्घकालीन उपाययोजनांच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
शासनाने दीर्घकालीन उपाययोजनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही व्यावसायिक आहात, व्यावसायिक पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, व्यावसायिकांच्या काय व्यथा आहेत?
मुळात मध्ये सरकारने जे package कबूल केलेलं आहे हे फार त्रोटकच आहे. याच्यामध्ये आपण अभ्यास केला तर साधारणपणे छोट्या व्यावसायिकाला म्हणजे ज्याची टपरी आहे त्याला 10,000 रुपये आणि ज्याचं मोठं दुकान आहे त्याला साधारणपणे 50,000 रुपयापर्यंत गव्हर्नमेंटने package मंजूर केलेलं आहे. पण याच्यातून काहीही निष्पन्न होत नाही, कारण छोटा व्यावसायिक म्हटला तर तो दूध विकतो किंवा बाकी काही तत्सम वस्तू विकतो, त्याच्या इथल्या असलेल्या डीप फ्रीजरच मुळात 20-25 हजाराचा आहे, त्याला 10,000 रुपयात काय भागणार? ॲव्हरेज प्रत्येक टपरीवाल्याचं साधारणपणे 50 ते 1 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि किराणा दुकानदार किंवा अन्य व्यावसायिक म्हटलं तर त्यांचं ॲव्हरेज 5 ते 7 लाखाचं नुकसान ॲव्हरेज झालेलं आहे, किंबहुना जास्त झालेलं आहे. काही तंबाखूचे व्यापारी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत, काही तेलाचे व्यापारी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. अशा लोकांना 50,000 रुपये देऊन आपण फक्त त्यांना चटणी किंवा लोणचंच पानात लावतोय का, हा सरकारने विचार करणं गरजेचं आहे. मिनिमम माझं स्पष्ट मत आहे, सरकारनं महाड, पोलादपूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर वगैरे भागातील जे व्यावसायिक ह्यामध्ये संपूर्ण त्रासित झालेले आहेत किंवा बाधित झालेले आहेत, या लोकांना बिनव्याजी कर्जानं सक्षम जामीनदार घेऊन बिनव्याजी कर्जानं बिनव्याजानं कर्ज बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
नक्कीच शेतकऱ्याप्रमाणेच व्यावसायिकांच्या व्यथा आहेत. अनेक लोक उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा एकदा उभं करणं गरजेचं आहे. सरकारकडून जे जाहीर झालेलं package आहे या package बद्दल कोकणी जनता समाधानी नाही. आमच्या पदरात काय पडणार, आम्ही यातून कसं